नाटकीयमध्ये नेमका त्यांना काय बोल आपल्याला द्यायचा आहे तो घ्यायचा आहे.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो दादा, ऐका हो काका, ऐका हो बाबा, सारे ऐका, सारे ऐका.
अहो, पण काय ऐका?
साने गुरुजी विद्यालयाच्या विद्यार्थिनी आपल्या समोर सादर करीत आहोत पथनाट्य, महिला सुरक्षा काळाची गरज, महिला सुरक्षा काळाची गरज. सुनो सुनो मेरी आवाज, समाज के लिए जरूरी है. सुनो सुनो मेरी आवाज, समाज के लिए जरूरी है. हर लड़की सुरक्षित हो आज, हर घर पहुंचे मेरी आवाज. हर लड़की सुरक्षित हो आज, हर घर पहुंचे मेरी आवाज.
अहो, आपल्या घरातील मुली तर सुरक्षित आहे, मग या नाटकाची काय गरज?
तुम्ही आधी हे ऐका.
आजच्या बातम्या. कोलकाता येथील मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित महिलेवर लैंगिक अत्याचार व तिची हत्या. दुसरं, बदलापूर येथील लैंगिक प्रकरण. शाळेत सफाई कर्मचारीने केले दोन चिमुकल्या मुलीचे लैंगिक शोषण.
याच कारणामुळे आपल्याला आज हे पथनाट्य पाहिजे आहे.
खूब लड़ी हो मर्दानी हो, झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी, ओ झांसी वाली रानी थी.
1857ची झाशीची राणी तर आपण सर्वांनीच पाहिले आहे. पाहूया आजची झाशीची राणी व तिची असुरक्षित कहाणी. प्रसंग 1.
भावा, वहिनी आली आहे, वहिनी.
ए, चल माझ्या बरोबर. किती वेळा सांगू तुला, तू मला नाही आवडत.
भावा, तिने पूर्ण कॉलेज समोर तुला मारले आहे. ती तुझी नाही तर कोणाचीच झाली नाही पाहिजे. तिला खूप गर्व आहे ना तिच्या सौंदर्याचा. थांब, हे घे, जा टाक तिच्या अंगावर.
तू पुन्हा आलास? तुला शेवटचं विचारतोय, शेवटचं. किती वेळा सांगू तुला, जा इथून. वाचवा मला, वाचवा.
जला दिया रे जला दिया, समाज के बेटी को जला दिया. जला दिया रे जला दिया, समाज के बेटी को जला दिया.
हे तोंड घेऊन मी समाजाभवनात जाऊ त्यापेक्षा मी या समाजातूनच निघून गेलेली बरी.
पाहिलं, तिची काहीही चूक नसताना तिला आत्महत्या करावी लागली.
मुलगी जळते भर दिवसा, मुलगी जळते भर दिवसा, मुलगी जळते भर दिवसा, मुलगी जळते भर दिवसा.
प्रसंग 2. गाडी निघाली, गाडी निघाली, कन्नडची गाडी निघाली. कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली, कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली. गाडी निघाली, गाडी निघाली, कन्नडची गाडी निघाली.
तुम्ही जरा व्यवस्थित उभे नाही राहू शकत का? केव्हापासून बघते, कधी इकडे कधी तिकडे, काय चाललंय हे?
असं काय करता मॅडम, बसमध्ये इतकी धक्काबुक्की तर चालतेच ना हो.
शाळा असो की बस असो, कॉलेज असो की ऑफिस असो, नारी नाही कुठे सुरक्षित. प्रसंग 3.
आत येऊ का सर? ये. हे काय, तुला आज पण उशीर झाला? तुला किती वेळा सांगितलं येत जा माझ्यासोबत गाडीवर म्हणून.
हे काय करताय सर, मी तर तुमच्या मुलीसारखी आहे ना.
पण माझी मुलगी तर नाहीच ना.
दूसरों की बेटी का सम्मान करना पाए हो, दूसरों की बेटी का सम्मान करना पाए हो, दूसरों की बेटी का लाज ना रख पाए हो, दूसरों की बेटी का लाज ना रख पाए हो.
अवघे महिलांचा करेल जो अपमान, समजा त्यास पशु समान.
हे काय होतंय माझ्यासोबत? काय गुन्हा केलाय मी?
कारण तू मुलगी आहेस मुलगी, मुलगा नाहीस. कारण तू मुलगी आहेस मुलगी, मुलगा नाहीस. कारण तू मुलगी आहेस मुलगी, मुलगा नाहीस.
बस झालं आता, किती दिवस सहन करणार? यावर आपण काहीतरी पाऊल उचललाच पाहिजे.
आपण आपलं स्वतःचं संरक्षण करायला शिकलंच पाहिजे, नाही तर राहणार नाही नारी. अशा या निराधार मुली नराधमांच्या बळी पडल्या आहेत.
आता या अनुषाणामुळे लोकांना नाहीसे झालेले आहे मुली, कारण मुली म्हणजे असुरक्षित. ह्याच कारणाने हाच तो कारण आहे.
म्हणून मुलीला जन्माला येण्याआधीच मारून टाकायचं का?
अहो, मुलीला जन्माला घाला, तिला शूर सक्षम बनवणे ही काळाची गरज. म्हणूनच तर चला आज आपण शपथ घेऊया की लेक वाचवा क्रांती घडवा, लेक वाचवा क्रांती घडवा. धन्यवाद.